LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यास भाग पाडणारा तो आका कोण? सुनिल पोतदार यांचा सवाल. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखून लोकशाही मार्गानं शांततेनं आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाच्या वेळी निवेदन स्वीकारताना महसूल अधिकाऱ्यांच्या समवेत उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निरीक्षक देखील उपस्थित होते. पोलिसांनी दिलेल्या वेळेतच आंदोलन मागे घेतलं, मात्र तरी देखील गुन्हा दाखल करण्यात आला. खरं तर गुन्हा दाखल करायचाच होता तर त्याच दिवशी गुन्हा दाखल करायला हवा होता, मात्र त्या दिवशी आंदोलकांवर गुन्हा दाखल न करता दुसऱ्या दिवशी आठ आंदोलकांवर नावानिशी व पन्नास ते साठ अन्य आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यामुळे गुन्हा दुसऱ्या दिवशी दाखल झाल्याचं आश्चर्य वाटत असून आम्हाला शंका वाटते की पोलिसांवर कुणाचा तरी दबाव आल्यानं गुन्हा दाखल करणं भाग पडलंय. त्यामुळे पोलिसांवरती गुन्हा दाखल करण्यास भाग पाडणारा तो आका आहे तरी कोण, असा प्रश्न पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनिल पोतदार यांनी उपस्थित केला. पुढे पोतदार म्हणाले की राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी निवडणुकीच्या तोंडावर जत येथील जाहीर सभेत सातबारा कोरा करण्याची हमी दिली होती. सत्ता द्या, लागलीच सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढू असं सांगितल्यावर जत तालुक्यातील जनतेने भरघोस मतदान केलं आणि भाजपचा आमदार निवडून देऊन विधानसभेत पाठवलं. त्यामुळे देवाभाऊंना दिलेल्या शब्दांची आठवण यावी म्हणून त्यांनी तालुका पाणी संघर्ष समिती, दिव्यांग प्रहार जनसुराज्य पक्ष व शेतकऱ्यांच्या वतीनं उमदी येथे चक्काजाम आंदोलन केलं. मात्र आमच्या पदरात गुन्हा दाखल करून घेण्याची वेळ आली. यावेळी राजू कोकळे, श्रीमंत परगोंड उपस्थित होते.
राज्यातील शेतकऱ्यांचा कर्जमाफीसाठी सातबारा कोरा करण्यासाठी तालुका पाणी संघर्ष समिती उमदी, प्रहार जनस्वराज पक्ष आणि दिव्यांग संघटना यांच्या वतीनं चोवीस जुलै रोजी आम्ही उमदी येथे रास्ता रोको तथा चक्काजाम आंदोलन केलं. त्या दिवशी पोलिसाकडून पूर्व परवानगी घेऊन कायदा सुव्यवस्था पाळून आम्ही उमदी येथे रास्ता रोको केला. निवेदन स्वीकारला महसूल खात्याचे सर्कल मॅडम होते आणि उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उपस्थित होते. त्यांना आम्ही निवेदन पण दिला आणि पोलिसांनी दिलेल्या वेळेच्या अगोदरच आम्ही आंदोलन पार पाडला. तरी देखील त्या दिवशी एक दिवस सोडून चोवीस तासानंतर आमच्या आंदोलनाकर्त्यावर जवळजवळ आठ जणांवर, इतर एक पन्नास ते साठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे नेमकं जाणून बुजून जर आमच्या नावावर गुन्हा दाखल होत असेल तर आमचा निषेध आहे. आणि त्याच दिवशी अख्ख्या उमदीमध्येच नाही, अख्ख्या महाराष्ट्र राज्यात आंदोलन झालेलं आहे. आणि सांगली जिल्ह्यात जतमध्ये गुहागर आणि बिजापूर रस्ता अडवून त्यांनी देखील त्या दिवशी चक्काजाम आंदोलन केलं आहे. मग जत तालुक्या ठिकाणी जर आंदोलन होत असेल तिथं मात्र गुन्हा दाखल होत नाही आणि उमदीत कायदा कायद्याच्या बाजूनं आणि पोलिसांनी दिलेल्या वेळेत जर आम्ही आंदोलन केला तर आमच्या नावावर गुन्हा दाखल होतोय, तर पूर्णपणे अन्याय आहे. याच्या पाठीमागं या पोलिसांना सांगणारे कोणीतरी आका आहेत असं आम्हाला शक्यता आहे आणि गॅरंटी पण आहे. म्हणून तो आका नक्की कोण आहे, कशासाठी करतोय? आम्ही काय कुठल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आंदोलन नाही केला, आम्ही जनतेच्या हितासाठी आणि तेही राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ त्यांनी जतच्या सभेत स्पष्ट सांगितले होते की आम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्येच आम्ही सात बारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाला बळी पडून आम्ही जत तालुक्यातील सर्वांनी मतदारांनी मिळून भक्कम म्हणून आमदारांना विधानसभेत आम्ही पाठवून दिलेला आहे. म्हणून त्या आधारे आम्हाला आमचा हक्क आहे देवाभाऊवरती भांडण्यासाठी, आम्हाला सात बारा कोरा करण्यासाठी. तरी सुद्धा सात आठ महिने झालं सत्ता येऊन सुद्धा तरी देवाभाऊन याला ब्रश शब्द बोलायला तयार नाही, म्हणून आम्ही रास्ता रोको आंदोलन करत आहोत. म्हणजे आम्हाला आत्ताच भीती दाखवून तुम्हाला गुन्हा दाखल केलाय म्हणून सगळे भीतीयुक्त पुढील आंदोलन होऊ नये असे जर उद्देश जर शासनाचा असेल किंवा त्या हक्काचा असेल तर आम्ही भीक घालू देणार नाही. भविष्यात कुठलंही आंदोलन असू दे, जेल भरो असू दे, आम्ही गुन्हा दाखल आमच्यावर तुम्ही हजार गुन्हा दाखल करा, आम्ही मागे हटणार नाही. आणि देवाभाऊनी खरं म्हणजे देवाभाऊनी जर आम्हाला लोकांना दिलेला शब्द जर पाळायचा असेल तर तुम्ही सात बारा कोरा करा. केवळ भंपकबाजी करून निवडणुकीच्या वेळी सात बारा कोरा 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 म्हणून घसा भरेपर्यंत तुम्ही जर भाषणबाजी ठोकत असेल आणि त्याचा जर उपयोग जर समाजासाठी किंवा शेतकऱ्यासाठी होत नसेल तर तुमचा लाडका आणि इतका प्रभावी मुख्यमंत्री म्हणून काही उपयोग होणार नाही. तरी विचार करा देवभाऊ, तुमच्यावर अजून विश्वास आहे आणि तुम्ही गृहमंत्री आहात, तुमच्या लेवलनं अशा आमच्या नावावर गुन्हा दाखल करणारे आका कोण असतील त्यांच्यावर सुद्धा तुम्ही कारवाई करावी अशी अपेक्षा आहे. म्हणून धन्यवाद.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.